नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अनेक आजारांवर गुणकारी धने याचे आपण फायदे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. अनेक आजारांवर धने कसे गुणकारी आहेत ते आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. स्वयंपाकघरात जेवणाची चव वाढवण्यासाठी धने वापरले जातात. जर याचे पाणी नियमित प्यायले तर अनेक रोगांवर त्याचा फायदा होतो. यामधील पोटॅशियम, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम बॉडीच्या अनेक आरोग्याच्या समस्या दूर करतात. रात्री एक ग्लास कोमट पाण्यात 2 चमचे धना पावडर टाकून ठेवावी व हे धन्याचे पाणी सकाळी गाळून प्यावे. आता धन्याचे पाणी हे गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवतात आणि खराब कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL कमी करतात. हे नियमित प्यायल्याने हार्ट डिसीजचा धोका आपल्याला टाळता येतो. धन्याच्या पाण्यातील लिनोलेनिक ॲसिड स्किन इन्फेक्शन आणि एक्झिमाची समस्या टाळतो. धन्याच्या पाण्यातील ॲस्कॉर्बिक ॲसिड नामक अँटीऑक्सिडंट बॉडीची इम्युनिटी वाढवतात. यामुळे सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनचा धोका कमी होतो. धन्याच्या पाण्यातील अँटीस्पास्मोडिक प्रॉपर्टीज पिरियड्सच्या वेदना कमी करण्यास मदत करतात. नियमित धन्याचे पाणी प्यायल्याने तोंडाच्या दुर्गंधीची समस्या दूर होते. धन्याच्या पाण्यातील फायबर्स आणि इसेन्शियल ऑइल लिव्हर डिसीज टाळतात. धन्याचे पाणी कोलेजन टिश्यूचे प्रोडक्शन वाढवतात. यामुळे अल्सरची समस्या कंट्रोल होते. नियमित धन्याचे पाणी प्यायल्याने बॉडीची ग्लुकोज लेवल बॅलन्स राहते. यामुळे डायबिटीजची शक्यता कमी होते. धन्याच्या पाण्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड असते. हे धन्याचे पाणी नियमित प्यायल्याने रक्ताची कमतरता दूर होते. धन्याच्या पाण्यामध्ये एक विशेष तत्व ते म्हणजे डोडेनल असते. हे टायफॉइड बॅक्टेरियांना नष्ट करतात आणि अँटीबायोटिकपेक्षाही दुप्पट जास्त धन्याचे पाणी आपल्यासाठी इफेक्टिव्ह असते. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.